ट्रकिंग बिझनेस जर यशस्वी करायचा असेल तर छोट्यातला छोटा खर्च कमी करून जास्तीत जास्त माल वाहून नेणारा ट्रक पाहिजे. म्हणूनच तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे टाटा एलपीटी आठशे बारा, देशातील पहिला ट्रक ज्यामध्ये चार चाकांवरती पाच टन पेलोड दिलेला आहे. म्हणजे शहरात तुम्हाला केव्हाही एंट्री. डायमेन्शन्स मध्ये हा ट्रक जबरदस्त आहे. आठ पॉईंट पाच टन जीबीडब्ल्यू मध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. चौदा पॉईंट दोन फूट आणि सतरा पॉईंट एक फूट लोड बॉडी लेंथ ऑप्शन मध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे. दोनशे सोळा एम एम चा ग्राउंड क्लिअरन्स देखील मिळतो. आर सोळाचा टायर दिलेला आहे. ब्रेक सुद्धा जबरदस्त दिलेले आहे. यामध्ये फ्युल इफिशियंट इंजिन दिलेला आहे, जे एकशे पंचवीस पीएस पॉवर आणि तीनशे साठ एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. तीनशे दहा एम एम चा clutch, G four hundred gearbox दिलेला आहे, ज्यामुळे ड्रायव्हिंग कशी अगदी मक्खन होते. एलपीटी आठशे बारा मध्ये एकदम सक्षम आणि दणकट ॲक्सेल मिळतो. सस्पेन्शन मध्ये फ्रंटला पॅराबॉलिक स्प्रिंग सह अँटी रोल बार दिलेला आहे आणि पाठीमागे semi elliptical parabolic arch spring suspension दिले आहे. नव्वद लिटरचा फ्युल टँक आणि अठरा लिटरचा डेफ टँक दिलेला आहे. ड्रायव्हरच्या कम्फर्टसाठी ऍडजस्टेबल स्टेअरिंग व्हील, इथे सीट पण ऍडजस्ट करू शकता. अजून कम्फर्ट वाढावा यासाठी कंपनीने एसी देखील दिलेला आहे. मायलेज चांगलं मिळावं यासाठी इकोचं बटन दिलेलं आहे. मोबाईल चार्जिंगची सुविधा देखील इथे मिळते आणि हे केबिन इतकं प्रशस्त आहे की इथे तिघ जण आरामशीर बसू शकतात. ट्रक घ्यायचा तर फ्युचर प्रूफच घ्यायचा, म्हणजे कुठला? टाटा एलपीटी आठशे बारा. म्हणजे सिटी एंट्रीच्या झंझटीपासून मुक्तता आणि अतिरिक्त टोल द्यायला नको. आजच टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकलच्या डीलरशिपला भेट द्या.